नमस्कार सोलापूर. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीने विविध मान्यवरांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी CA Sushilkumar Banpatte यांची शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या नूतन अध्यक्ष म्हणून निवड झाली. तसेच वसीम खाजाभाई बुरहान यांची महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग सदस्य म्हणून, राजा बागवान यांना ओक फाउंडेशन मुंबईच्या जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल, तसेच मुस्लिम आरक्षणासाठी सोलापूर ते मुंबई पायी यात्रा करणाऱ्या इरफान शेख व मोहम्मद शफीक रजबरे यांनी उमरा या पवित्र यात्रेस रवाना होणार असल्यामुळे त्यांचा सत्कार समारंभ यावेळी पार पडला.
नमस्कार. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड यांचे अध्यक्ष आमचे मित्र हाजी मतीनजी बागवान साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आज इथे आम्हाला बोलवून जो मान सन्मान, जो आदर दिला, त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार. खरं तर शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला नवीन नाहीये, कारण 400 वर्षापूर्वी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची संकल्प केला आणि त्या संकल्पाला यशस्वी करण्यासाठी किंवा ती स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी 18 पगड जातींची त्यांना मदत झाली. त्यामध्ये मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणावर आघाडीवर होते. म्हणूनच त्यांच्या नौसेनाचे प्रमुख एक आपले मुस्लिम बांधव होते, ज्यांचं नाव इब्राहिम खान आहे. आणि तसेच अजून बरेचसे असे मुस्लिम बांधव होते जे त्यांच्या सेनापती किंवा अजून महत्वाच्या पदांवर होते. सुरतेची स्वारी असेल किंवा सिंहगडाचं रक्षण असेल, पन्हाळ्याचं रक्षण असेल, मुस्लिम बांधवांनी आपलं प्राण त्याग करून देखील या गड किल्ल्यांचं रक्षण केलं आणि शिवाजी महाराजांचं स्वप्नपूर्तीसाठी आपल्या रक्ताची, बलिदानाची आहुती दिली. असाच आदर्श कायम डोळ्यासमोर ठेवून आमचं छत्रपती शिवाजी महाराज महामंडळ कायम 18 पगड जातीतील प्रत्येक तरुणाला, प्रत्येक एका नागरिकाला संधी देते अध्यक्ष म्हणून. 2 वर्षापूर्वी आमचे मित्र हाजी मतीन बागवान साहेब यांना संधी दिली होती आणि आज या वर्षी मला ही संधी वडार समाजाचा म्हणून ही संधी मला मिळाली, त्याबद्दल पुनश्च एकदा आमच्या महामंडळाचे देखील मी आभार मानतो. आणि हा जो एकत्रितपणा, भारताची जी आपली ओळख आहे वसुधैव कुटुंबकम, आपण सर्वांनी राखली पाहिजे. विविधतेतून एकता हा संदेश 12व्या शतकात देखील संतांनी दिला होता. तोच संदेश आज देखील आपण कार्यरत आहोत. हेच आमचे सगळ्या मुस्लिम बांधवांनी दाखवून दिलं, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार. जय हिंद.